एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी. तुम्ही ह्या एका रेसिपीपासून दोन रेसिपी कशा करू शकता ते पुढे सांगितलंय, व्हिडिओ संपूर्ण पहा. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण फ्लावरपासून काहीतरी छान आणि मस्त असं पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही फ्लावरची ही रेसिपी केली नसेल, त्याचबरोबर जर एकदा ही रेसिपी तुम्ही कराल तर नेहमीच कराल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. टिफिनसाठी उत्तम आहे, त्याचबरोबर वरण भातासोबत तोंडी लावायला म्हणून सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. त्याचबरोबर चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा आपला जो पांढरा तांदूळ भात असतो पांढऱ्या भातासोबत सुद्धा ही रेसिपी खूप जास्त छान लागते. एकदा या पद्धतीने नक्कीच करून पहा. फ्लावर न खाणारे सुद्धा आवडीने खातील आणि मेन म्हणजे यात फ्लावर आहे हे शेवटी समजणार नाही. जसं की तुम्ही पाहिलंय की आपल्याला फ्लावर आणि वाटाण्यापासून ही रेसिपी करायची आहे. तर चला इथे फ्लावरचे तुकडे करून घेतलेले आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवला आहे फ्लावर. आता पुढची कृती करूया. इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय. यामध्ये तुम्हाला चवीनुसार मिरच्या घालून घ्यायच्या ते आणि भरपूर लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरच्या तेलावरती छान डाग पडेपर्यंत असे भाजून घ्यायचेत बघा. तुम्हाला जर मिरच्या वापरायच्या नसतील, जर लाल तिखटमध्ये ही रेसिपी करायची असेल तर मिरच्या तुम्ही स्किप केल्यात तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी आता हे हिरव्या मिरचीचं का करते, जी रेसिपी करते ती थोडक्यात काय, आपण फ्लावर आणि वाटाण्याचा एक प्रकारचा ठेचा करतोय जो की यापूर्वी तुम्ही कधी केला नसेल. या पद्धतीने केलात तर करायला खूप सोपा आहे, तितकाच तो खूप छान लागतो आणि कोणी म्हणणारही नाही की हा फ्लावरचा ठेचा आहे, इतका अप्रतिम लागतो. तर पाहू शकता इथे मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहेत आपण, मिरच्या आणि लसूण हे साईडला ठेवून देऊया आणि आता याच कढईमध्ये आपण फ्लावर घालून घेऊया. तर बघा फ्लावर पाण्यातनं छान निथळून घ्यायचा आणि तो सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता फ्लावर एक अर्धा मिनटं फक्त तेलावरती असा हलवून घेतला, लगेचच यामध्ये वाटाणासुद्धा ॲड करूया. इथे बघा छोटी वाटी एक वाटीभर वाटाणा इतपत मी घेतलेला आहे. हा सुद्धा छान असा बघा तेलावरती असा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटासाठी. आता बघा हे छान मिक्स करून घेतलं. सुरुवातीला झाकण ठेवूया आणि मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला चेक करायचं आहे, कारण की जर आपण झाकण काढलं नाही तर फ्लावर खाली लागू शकतो. त्यामुळे अगदी एक मिनिटभरानंतरनं पुन्हा झाकण काढायचं, असं हलवून घ्यायचं छान, म्हणजे मग वरची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजली जाते परत. बघा मिक्स करून घेतलं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक थोडा वेळ एक दीड मिनटं फक्त परत छान असं भाजून घ्यायचं. तर बघा असं तेलावरती वाटाणा आणि फ्लावर आधी भाजून घेतला ना की तो थोडासा शिजलासुद्धा जातो आणि त्याची चवसुद्धा बदलते. त्यामुळे डायरेक्ट करण्याऐवजी ना अशा पद्धतीने छान भाजून घ्या.
आता हे संपूर्ण आपलं भाजून झालेलं आहे. सुरुवातीला आपण मिरची आणि लसूण चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्ही मिरची आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात बारीक केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता मला थोडं हे ओबडधोबडच हवं आहे, त्यामुळे मी चॉपरमध्ये करते आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मी छान आधी चॉपरमध्ये बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथे बघा ओबडधोबड असं हे बारीक करून झालेलं आहे. यामध्येच आपल्याला वाटाणा आणि फ्लावर घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला लगेचच आपण घातलं नव्हतं, कारण की मग काय होईल, मिरची लवकर बारीक होणार नाही, त्यासाठी मिरची आधी बारीक करून घ्यायची थोडीफार, त्यानंतर ना फ्लावर आणि वाटाणा घालायचा. आणि आता हा जास्त आहे त्यामुळे मग आपल्याला दोन बॅचमध्ये हे करावं लागेल. जर तुम्ही मिक्सरला फिरवताय तर खूप बारीक होऊ शकतं, त्यामुळे काळजी काळजीपूर्वक करा. जर चॉपर नसेल मिक्सरला केलं तरी चालेल, फक्त खूप बारीक करू नका, असं ओबडधोबड असं आपल्याला ठेवायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथे मी छान बघा बारीक करून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने हे पुढचंसुद्धा करूया. आता तुम्हाला वाटेल की झालं फोडणी दिली म्हणजे झालं, पण असं नाही आहे. प्रत्येक रेसिपीमध्ये कसं असतं, आपण जे मसाले वापरतो ना त्यावरती डिपेंड त्या रेसिपीची चव असते आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता इथे आपण मिरची आणि लसूण तर आत्ता वापरला आहे, पण यामध्ये अजून कोणते मसाले वापरणार आहे मी, वेगळे असं काय वापरणार आहे यामध्ये, ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा इथे छान असं हे बारीक करून झालेलं आहे. आता ज्या कढईमध्ये आपण हे भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये मी पुन्हा एक दीड पळी इतपत तेल घालून घेतले. त्यानंतर यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडून द्यायची की लगेचच जिरं घालून घ्यायचं. शेजारी थोडं काम चालू असल्यामुळे तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर त्यासाठी खरंच पुन्हा एकदा सॉरी. आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा. इथे बघा जिरं छान तडतडलं, लगेचच कढीपत्ता घालायचा आहे भरपूर. कढीपत्तासुद्धा तेलावरती थोडा फ्राय झाला की थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची फोडणीमध्ये. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली की तिचा अरोमा छान उतरतो आपल्या रेसिपीत. त्यानंतर ना आपण जे हे मॅश करून घेतले किंवा वाटून घेतले, चॉपरमध्ये बारीक करून घेतले, हे यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं परतवून घेऊया. त्यापूर्वी आपण यामध्ये सुके मसाले ॲड करूया आधी. तर बघा इथे सगळ्यात आधी गरम मसाला घेतला आहे मी अर्धा चमचा. त्यानंतरनं धना पावडर घ्यायची आपल्याला अर्धा चमचा, त्याचबरोबर हळद घ्यायची आपल्याला आणि एवढेच मसाले घालणार आहे मी यामध्ये. हे छान आता मिक्स करून घेऊया. मसाले तुम्ही तेलात घातलेत तरीसुद्धा चालेल, पण तेल थोडं जास्त गरम झालेलं होतं त्यामुळे मी आत्ता तेलात घातले नाही आहेत मसाले. जर तेल जास्त गरम असेल आणि तेलात मसाले घातले तर मग ते करपू शकतात. आणि आपण सुरुवातीला मोहरी घालतो तर मोहरी घालण्यापूर्वी तेल छान गरम करतो, म्हणजे मग मोहरी तडतडते. त्यामुळे शक्यतो गरम तेलामध्ये मसाला घालायचा नाही आहे ह्या ठेच्यासाठी तरी. आता बघा हे छान सगळं मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया.
आता इथे मी सुरुवातीला झाकण ठेवलं, नंतर न लक्षात आलं की अरे मीठ टाकायचं राहिलं आहे, तर मग झाकण पुन्हा काढते आणि मग आधी मीठ घालून घेते. तर तुम्ही असं करू नका, सुरुवातीलाच मीठ घालून घ्या, मसाल्यांसोबत घातलं तरीसुद्धा चालेल. आता चवीनुसार मीठ घालून घेतलंय. पुन्हा हे छान हलवून घेऊया, छान एकजीव करून घ्यायचं म्हणजे मसाले आणि मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतायत की नाही ते सुद्धा कळवायला विसरू नका. इथे बघा एक छान अशी वाफ काढून घेतली. वाटाणा मस्त शिजलाय आणि फ्लावरसुद्धा आपला शिजलेला आहे. एक ऐंशी टक्के फ्लावर शिजलाय व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नसेल घालायचा नाही घातलात तरीसुद्धा चालेल. पण शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे ह्या ठेच्याला खरंच खूप छान चव येते, त्यामुळे नक्कीच एकदा शेंगदाण्याचा कूट घालून हा ठेचा करून बघा. तर बघा कूट घालून घेतला, हे छान मिक्स करून घ्यायचं, संपूर्ण एकजीव करायचं म्हणजे शेंगदाण्याला सुद्धा सगळे मसाले व्यवस्थित लागले जातील. आणि पुन्हा एक झाकण ठेवून एक मिनिटभर फक्त वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपण जे शेंगदाणे घातलेत ते थोडेसे मऊसर होतील आणि जरा त्याचा कच्चेपणा कमी होईल. तर पाहू शकता एक मिनिटभरानंतर बघा मस्त हा ठेचा झालेला आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आपण आणि करायचा पण नाही. जर पाणी घातलं तर मग हा खूप मऊ होईल असा असाच हा ठेचा खूप जास्त छान लागतो. भाकरीसोबतसुद्धा छान लागतो, चपातीसोबतसुद्धा आणि वरण भातासोबत किंवा नुसताच पांढरा भात असेल ना तर त्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप कमाल होतो, एकदा तरी नक्की करून बघा. वरतून भरपूर कोथिंबीर घातली, हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला यामध्येच एक रेसिपी सांगते, तुम्ही काय करू शकता, हा ठेचा जर चपातीचं पीठ असेल तुमच्याकडे मळलेलं तर त्यामध्ये घालायचा आणि त्याची एक पोळी लाटून घ्यायची. आवडत असेल तर चीजसुद्धा घाला आतमध्येच आणि छान पोळी लाटून घ्या, त्याचा मस्त पराठा तयार होतो. ही रेसिपी मी यासाठी सांगते कारण की दुसऱ्या दिवशी हा ठेचा थोडासा राहिला होता तेव्हा मी माझ्यासाठी पराठा केलेला आणि खरंच खूप जास्त छान झालेला. तर एकाच रेसिपीमध्ये मी तुम्हाला दोन रेसिपी सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.